आद्य क्रांतिकारक धर्माजी प्रतापरावजी मुंडे नाईक, ज्यांनी इंग्रजांच्या विरोधात अठराशे अठराला महाराष्ट्रात पहिल्यांदा रणशिंग फुंकलं, असे धर्माजी प्रतापरावजी मुंडे नाईक, तसेच धर्माजी मुंडे गर्जे हातोल्याला आहेत, असे दोन धर्माजी होते. त्यातील हे एक जे धर्माजी आहेत त्यांनी अतिशय इंग्रजांसोबत लढा दिला. त्या सुद्धा हातोल्यांच्या धर्माजींनी सुद्धा खूप मोठा लढा दिला. या ठिकाणी रक्ताचे पाट वाहिले गेले. महत्वाची माहिती अशी की दिल्लीच्या गॅजेटमध्ये यांचं वर्णन सापडतं. तसेच डॉक्टर सतीश साळुंके, गोवर्धनजी मुंडे डाबी हे त्यांनी स्वतः पहिल्यांदा इतिहास जगासमोर मांडला. दोन हजार अकराला फार मोठा त्या ठिकाणी कार्यक्रम सुद्धा झाला. तर ही एवढी मोठी लढाई झाली की पाटांचे पाट डाबी गावामध्ये रक्तांचे वाहिले आणि इंग्रजांसोबत या भारत मातेसाठी पहिल्यांदा रक्त जर कोणी सांडलं तर ते धर्माजी प्रतापराव मुंडे नाईक तसेच धर्माजी गर्जे हातोला यांनी सांडलं. असे अनेक क्रांतीवीर होऊन गेले जे इतिहासाच्या पडद्यामागे कुणालाही ठाऊक नाही, ते दबले गेलेत. काही समाजकंटकांनी त्यांची नावे दाबली गेलीत, पण तरी सुद्धा विधान परिषदेमध्ये सुद्धा याचा ठराव मंजूर करण्यात आलाय. लवकरच आद्य क्रांतिकारक धर्माजी प्रतापराव मुंडे यांचा महाराष्ट्रभर इतिहास गाजत आहे. तसेच डाबीला आज सुद्धा एकतीस जुलैला उद्याच्या फार मोठी जयंती साजरी होते. आपणही या जयंतीला कीर्तन सोहळ्याला या. तसेच तुका म्हणे वीर संत धीर समुद्र या ठिकाणी त्यांच्या चरणी आदरांजली. जय धर्माजी.